आणि म्हणून बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं ही जी लढाई आहे ना, ही राजा विरुद्ध प्रजेची लढाई आहे. प्रजेतला एक सामान्य माणूस आम्ही उभा केलाय. मी राजांबद्दल काहीच बोलणार नाही, तुम्हाला सगळंच माहिती आहे, पण मी नरेंद्रबद्दल निश्चित बोलणार आहे. हा जो नरेंद्र पाटील अण्णासाहेब पाटलांचा मुलगा आहे, मी तुम्हाला एक गोष्ट निश्चितपणे सांगतो, या नरेंद्र पाटलामध्ये एक गोष्ट मी पाहिली आणि ती गोष्ट म्हणजे प्रामाणिकता आणि इमानदारी. हा प्रामाणिक आणि इमानदार नेता आहे. या नरेंद्र पाटलाने आपल्या माथाडी कामगाराकरता मिळेल त्या पदाला ठोकर मारली आणि जेवढी प्रलोभनं आली त्या प्रत्येक वेळी सांगितलं, मला संपत्ती नको आहे, माझ्या कामगाराचं भलं होत नसेल तर मी संपत्ती घेऊन काय करू, मी पद घेऊन काय करू. जनतेच्या प्रती जी प्रामाणिकता आहे, अण्णासाहेब पाटलांनी जो वारसा दिलाय, समाजाकरता जीवन संपवणारे अण्णासाहेब पाटील आणि समाजाकरता जीवन देणारा नरेंद्र पाटील. मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे, एक जनतेतला सामान्य असा वाटणारा पण तुमच्याकरता जीव द्यायला तयार असलेला, 24 तास तुमच्यामध्ये राहील, तो 24 तास तुमची चिंता करेल, तुमच्याकरताच संघर्ष करेल आणि या संघर्षातून तुम्हाला पाणीदार करून दाखवेल असा नरेंद्र पाटील आज आपला उमेदवार आहे. बंधू भगिनींनो, त्याच्या पाठीशी उभे राहा, तुमचे आशीर्वाद वाया जाणार नाही सांगण्याकरता मी आलो आहे. मी तुम्हाला ही देखील विनंती करण्याकरता आलो आहे, ही निवडणूक जशी विकासाची निवडणूक आहे, पाणी देण्याची निवडणूक आहे, तशी निवडणूक देशाची निवडणूक देखील आहे. ही गल्लीची नाही, ही दिल्लीची निवडणूक आहे.